नमस्कार, मी Pramila, food lab with Pramila या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण दोडक्यापासून खूप झटपट होणारी अशी एक रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा ट्राय करू शकता किंवा संध्याकाळच्या जेवणात, दुपारच्या जेवणात अगदी वाटेल तेव्हा तुम्ही ही करू शकता. खूप सोपी रेसिपी आहे आणि अगदी झटपट होणारी सुद्धा आहे. तर इथे मी त्यासाठी दोन दोडके घेतले आहे. आज मी चार माणसांच्या हिशोबाने येथे भाजी बनवणार आहे. म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये दोडके घ्यायचे आहेत. अर्थात प्रत्येकाला भाजी कमी जास्त लागू शकते. आता दोडक्याच्या व्यवस्थित अशा शिरा काढून घ्यायच्या आहेत. दोडका आपण घेताना कधीही कवळा घ्यायचा, निबार दोडका घ्यायचा नाही. निबार दोडका असेल तर त्याची कोणतीच रेसिपी चांगली होत नाही. म्हणजे कसं, आपण कोणती भाजी किंवा रेसिपी बनवली तर त्याची चव चांगली लागत नाही. म्हणून शक्यतो दोडका घेताना कवळा बघून घ्यायचा. आता कवळा कसा आहे समजायचं, तर आपण दोडक्याला थोडंसं नख टोचून बघायचं. पटकन टोचलं गेलं तर तो कवळा आहे. तर अशा पद्धतीने मी संपूर्ण दोडक्याच्या शिरा काढून घेते. तुम्ही पाहू शकताय मी मस्त अशा शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता हा दोडका कसा कट करायचा हे पाहूया, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे सगळे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक करायला विसरू नका. आता मी ज्याप्रमाणे दोडक्याच्या फोडी करून घेतल्या आहेत, यामुळे तुम्हाला वाटेल की आपण आता येथे दोडक्याची भरून भाजी करणार आहोत, पण तुम्ही अशा प्रकारे ही रेसिपी केली नसेल म्हणून तुम्हाला अंदाजही येणार नाही की आपण कशा प्रकारे दोडका करणार आहोत. तर मी दाखवते त्याप्रमाणे दोडक्याला आपल्याला कट करून घ्यायचे आहे. इथे पाहू शकता संपूर्ण दोडके मी कट करून घेतले आहे. दोडके जर निबार असतील तर त्यातला पांढरा भाग काढून घ्यायचा आणि जर दोडका कवळा असेल तर आपल्याला पांढरा भाग काढून घेण्याची काहीच गरज नाही. अशा पद्धतीने याच्या बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या. टिफिनसाठी आज आपण भाजी बनवणार आहोत आणि भाजी बनवण्यासाठी खूप घाई असते, म्हणून अशा पद्धतीने जर दोडका कापला तर दोडका पटकन कापता येतो. दोडका आपण कापून घेतला आहे. आता भाजी बनवायला घेऊया. भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे दोन पळी. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी आणि जिरी घालून घेतली. छान मोहरी आणि जिरी तडतडल्यानंतर यामध्ये घातला आहे मीडियम आकाराचा कांदा बारीक कट केलेला. कांदा थोडासा परतून घ्यायचा गुलाबी रंगापर्यंत आणि यामध्ये एक मोठं टोमॅटो मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलं आहे, त्याची पेस्ट करून घेतली आहे. ही पेस्ट या कांद्यामध्ये मिक्स करायची. आता कांदा आणि टोमॅटोची पेस्ट ही चांगली आपल्याला एक दोन मिनटासाठी शिजून घ्यायची. शिजवण्यासाठी यावरती एक झाकण ठेवायचं, म्हणजे पटकन शिजली जाते. दोन मिनटासाठी झाकण ठेवलं, चांगली शिजवून घेतलं.
आता यामध्ये आपल्याला थोडेसे मसाले घालायचे, तर अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा धणे पावडर, दोन ते तीन चमचे मी शेंगदाण्याचा कूट घातला आहे. आज मी ही भाजी बनवताना कांदा लसूण मसाला घातला आहे. कांदा लसूण मसाला घातल्यामुळे आपल्या ह्या दोडक्याच्या भाजीची चव खूपच छान लागणार आहे. त्यानंतर आपल्याला मसाले, टोमॅटो आणि कांदा चांगला एकदा परत शिजून घ्यायचा आहे. तर थोडंसं पाणी घातलं आहे आणि झाकण ठेवून एक दोन मिनटासाठी हे परत मी शिजून घेतलं आहे. त्यानंतर मी यामध्ये चण्याची डाळ घालणार आहे. चण्याची डाळ मी एक तासापूर्वी भिजत ठेवली होती आणि छान अशी भिजली आहे. यामध्ये मी ही घालून घेते. नंतर ना आपल्याला यामध्ये आपण जे कापून ठेवलेले दोडक्याच्या फोडी होत्या त्यासुद्धा ॲड करायच्या आहे आणि या मसाल्यामध्ये चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहे. मी यामध्ये चण्याची डाळ वापरली आहे. तुम्ही जर चण्याची डाळ खात नसाल तर तुम्ही मुगाची डाळसुद्धा यामध्ये घालू शकता. पण चण्याची डाळ आपण ज्या फोडी केल्या आहेत त्या फोडींबरोबर छान अशी शिजली जाते. चवीपुरतं आपण यामध्ये मीठ घालून परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला हा दोडका चांगला शिजवायचा आहे तर त्यासाठी थोडंसं पाणी घालून आपण हा शिजवून घेऊया. दोडका आपल्याला तेलातसुद्धा चांगला शिजवता येतो, पण त्यामुळे जास्त वेळ लागतो कारण आपल्याला तो वाफेवर शिजवायचा असतो. आज आपण टिफिनसाठी झटपट होणारी येथे भाजी बनवतोय, त्यासाठी दोडका हा पटकन आपल्याला शिजवायचा आहे, म्हणून आपण यामध्ये एक ग्लास पाणी घालून घेतलं आहे आणि दोडका चांगला आता शिजवून घेऊया. कोणतीही भाजी पटकन आपल्याला जर शिजवायची असेल तर त्यावरती एक झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यामुळे भाजी पटकन शिजते. येथे सुद्धा आपण झाकण ठेवून हा दोडका शिजवून घेणार आहोत. झाकण परत आपण उघडून बघायचं, नाहीतर काय होतं कधी कधी पाणी आटून जातं आणि आपली भाजी ही तळाशी लागते. भाजी बनवताना आपण वेगवेगळ्या प्रकारचे मसाले वापरून भाजी बनवली तर भाजीची टेस्ट ही बदली होते आणि त्यामुळे भाजी चवीला खूप छान लागते आणि आपण ती आवडीने सुद्धा खातो. नेहमी नेहमी आपण एकच मसाला वापरला तर भाजीची चव सेमच राहते आणि ती खायचा कंटाळा येतो. तर अशा पद्धतीने वेगवेगळे प्रकारचे मसाले वापरून तुम्ही भाजी बनवत जा, म्हणजे कशी भाजीची टेस्ट ही वेगळी तयार होईल. भाजी शिजली आहे की नाही यासाठी दोडका थोडासा दाबून बघायचा. दोडका चांगला पटकन दाबला तर भाजी शिजली आहे. यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आणि छान अशी आपली ही भाजी तयार झाली. ही आपली दोडक्याची भाजी चवीला अतिशय छान लागते. तुम्ही अशा प्रकारे भाजी एकदा करून बघा. कलर म्हणाल तर जरा लाईटमुळे थोडासा पिवळा दिसतोय, पण चवीला खूपच छान झाली आहे. ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती, अगदी भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूपच भारी लागते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, कमेंट जरूर करा. अशा छान छान आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपण पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.